अहो लय भारी, लय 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 भारी.
तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले. टाळ्या टाळ्या. ए मुळीच नव्हतं रे ए हे तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले. हा म्हणा आणि डान्स पण तुम्हीच करा. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी.
नाच रे मोरा आंब्याच्या मनात, नाच रे मोरा, जेजुरीचा खंडेराया पुन्हा आलाया ओ पंढरीचा. असा डान्स आहे बाई. चल आहे की नाही? अवंती तू सगळ्यांना फुगे कसं मोठे फुगवायचं दाखव. या पुढं. हा
मुळीच नव्हते रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो मी वना.
आलो तर मटण खाऊन जा. ए बोकड कशाला सोडलं रे इकडं? हा पुढं बिंदास होते. मेल्यावर काय,
तुझ्यासाठी
मेल्यावर काय दाबून तेरावर आहे, पुन्हा वर्षच राहते.
आलो मी वना.
घाबरू नका, मी भावासारखं आहे, उद्या मारणार आहे, आज जगून घ्या.
मुळीच नव्हते रे राधा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो मी वना. चिटी वाजली, गाडी सुटली, पदर गेल्यावर तुझ्या पोटी जरा जपून येऊन द्या जरा.
तुझी चिमणी उडाली भुरर, पोट दिसायला. बाई वाड्यावरल्या.
ह्यांना ॲम्ब्युलन्स आणता का मी नेऊन सोडू? ए! हे तर थांबा, बरोबर म्हणले. हे सगळं रिमिक्स व्हर्जन होतं, एका गाण्यात काय चालत नव्हतं. या दत्ता कुठे गेला रे? पेन नाही. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
पुण्य की रात है की बात है. काय नाही, त्यांनी पहिले बेसिंग धुवून घेतलं, मग किचन वाटा पुसून घेतला. छान ना. इकडे गजरावाल्या वहिनी आहे बाई, गजरा बिजरा लावून आल्या त्या. काय करू, प्लास्टिकचा आहे का? हा, प्लास्टिकचा आहे. तरी म्हणलं एवढ्या उन्हाळ्या पावसाळ्यात तिथे हिरवा कसा झाला एवढा? जी माऊली, तुम्ही माझ्या आईसारखे, पण तुम्ही छान तयार होऊन आले. मेकअप बिकअप पण फाउंडेशन आहे गोल्डन कलरचं आहे, गोल्डन कलर आहे की कसली नाव द्या लिहून, मी आणतो जाऊन. हा ना, हा मग त्यातली दहा नाही लाव. उत्तेजनार्थमध्ये पंचवीस मध्ये दहा द्या. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
धिन धिन धिन
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले.
पाऊले चलती पंढरीची वाट. थांबा की चान्स देणार आहे, ते वेगळं होणार आहे. आता कोणाला कोणा मी मी बोलवते की तुम्हाला, आपण गोविंदाच्या गाण्यावर डान्स करू. हा,
मुळीच नव्हतं रे काना.
तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा, आवाज लय मोठा आहे तुमचा, आवाज लय मोठा आहे हो मला. चल बाळा इकडे. पिलो गुलाबाचे फुल तुझं झालंय का? नाही. अरे देवा, तुझं बी लव्ह मॅरेज आहे, ये इकडे. नाही. हा, काय नाव आहे तुमचं?
वृद्धी मच्छिंद्र सावंत उर्फ बकुळा.
इकडे या, इकडे इकडे. समृद्धी, तो हालू नको फक्त या.
मच्छिंद्र सावंत.
समृद्धी सावंत, मच्छिंद्र सावंत उर्फ हा नामदेव घोटाळे कुठे आहे?
बकुळा.
<laughs> पिक्चर आहे ना बकुळा नामदेव घोटाळे. हा बरं, हे गाणं कुठलं होतं? काय करता तुम्ही?
दहावीला आहे.
तुम्ही अजून दहावीलाच आहे? ही आता पाचवीला आहे. हा बरं, म्हणा गाणं. तू जातच नाही. हा, ते गेटवर जाते. म्हणा की गाणं.
म्हणते ना
बस तू थोडा काय अडचण नाही, जेवण इथंच आहे. हा, फक्त आज बंद आहे म्हणून कळालंय मला.
मीच नव्हतं रे काना माझ्या
तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाईनी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? भाऊ भाऊ
जाऊ नका, जाऊ नका.
बकुळा भारी येतं की तुम्हाला. वा, चला नेक्स्ट. हा, नको नको, आमची आई म्हणली माईक देऊ नको. दिले नका देऊ, ह्यांना गाण्याचं नाही कळत, दिले नका देऊ.
मुळीच नव्हतं रे काना.
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली घरट्यात अंगणात.
आ,
आ, ओ मेरे देश की धरती.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
बस बस देवा, राहिलेलं उद्या करा. इकडे वहिनी, मोठ्या वहिनी आलेल्या आहेत. मोठ्या म्हणजे थोरल्या, माझ्या मोठ्या बहिणीसारखे मोठ्या वहिनी. हा थोरल्या. तुम्ही बचत गट चालवतो का नाही?
नाही.
तुम्ही आहेत का नाही? तुम्हाला बघूनच बंद पडलाय बचत गट, विषयच नाहीये. हा, काय माऊली, नाव काय तुमचं?
हर्षदा संदीप दमाने.
येस, बोला. हा हा, पुढं पुढं वहिनी तुम्ही जेवून या बरं, बारीक व्हायला लागले.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
तुमच्यामुळे त्यांचं लव्ह मॅरेज झालंय.
माझं पण झाले.
अरे देवा, ह्यांचं बी लव्ह मॅरेज आहे. अरे काय, आपण कुठं होतो लव्ह मॅरेज चालू होतं तेव्हा? तुमचं गरिबीन झालंय ना? बरं आहे. मी आता बघायला लागलो पोरगी माझ्यासाठी, सांगतो. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा,
काना काय हनी सिंग आहे होय? मुळे नव्हतं रे काना. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
ला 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 ला. मंगळवारी भक्तदारी प्रपोज केला, भक्त भोळा प्रेमी बाळा सुखात ठेव याला. ए ला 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 ला. ओ हो हो. दादा, ह्यात निरमा किती टाकलाय हो? एखादीच्या मनात येईल कापड धुवायला फेस टाकला येते मशीन देता हो का? आहे ना? या जी सासूबाईंकडे, सासूबाईला बोलवायचं का? बोलवा.
या ना.
अहो या ना, दोघे मिळून करू ना. मम्मी या. नाही, सासू छान मिळाली बरं का. एवढं प्रोत्साहन देणारे सासू कुठं सापडणार नाही. तुम्ही दिवसा तरी बॅटरी लावून फिरले तरी सापडायची नाही.
नाही भेटणार मग.
नाही, खरंच चांगलं आहे बिचार, चष्मा वर लावलाय त्यांनी. तंटामुक्त. अच्छा, तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष म्हणजे ह्यांची भांडणं होणारच नाही ती. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात.
बस, आता दो दोघी जणीच गाणं म्हणतील, बाकी सगळ्यांना मी चान्स देतो. बरोबर, या इकडं. त्या दोन आजी पाठव सगळे हल तर राहा, नाही तर जेवण देणार नाही तुला आज. नाही ते माळकरी आहे हो. हा
गाणं बोलायचं का?
हा, ओम भगुगेन भागोदरी भवनाशी योनी योनी. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही तसा ठावा, घुमिया गोकुळात पावा, गोड गोड गोळा गोळा बाई लावा, गोड गोड.
गेला कुणी कुणी गावा, गोळा
हा गेला.
हो, मी गाणं म्हणते, तुम्ही ऐका आता.
हा मग मी डान्स करू हो. थांबा थांबा माऊली, थांबा थोडस. हा
गेला हरी कुण्या गावा, दोन्ही नाही कसा ठावा, उडतो डोळा बाई डावा ग, उडतो डोळा डोळा बाई डावा ग, उडतो डोळा बाई डावा.
आणि डान्स कांद्याची पात लावा रे इथं.
काय रे गाणं
नाही, मी पुन्हा चान्स देणार की त्यासाठी.
मी गाणं म्हणते, ऐका. कडूस माझे गाव ग कुमारल्याच्या शेजारी, आठवड्याचा बाजार ग भरत ते बुधवारी, पोयता ग बा
नाच ग भूमा कशी मी नाचू, नाच ग भूमा कशी मी नाचू, नाच ग भूमा. हौशी त्या गावची बस नाही आली. नाच ग भूमा, नाच ग भूमा.
मरे नवीन बांधली गावाला शेती.
अजून त्याच चौकात आहे तुम्ही वय. थांबा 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 माऊली माऊली थांबा, तुम्हाला वेगळा चान्स देतो. या इकडे सोन्याची आई. हा कहो ना कहो गाणं कहो आहे, काही इम्रान हाशमीचं गाणं नाहीये. नमस्कार माऊली, नमस्कार. संध्याकाळच्या आठ वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या.
मुळीच नव्हतं रे कृष्णा
केसावर भांडी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
येडी झाले ग बाई, मी येडी झाले ग.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे,
हे हे काय होतं हे? हे थांब आयला, तुम्हाला काय लय पेमेंट झालं का रे? दम काढा की. ती बिचारी पवा असं दाखवते. हे बघ. हा कसं काय हे पवा आहे का? काय कसं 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 मला पवा दाखवा, पवा दाखवलं. हा कसं? हा वाजवा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, नव्हतं
हा पडदा लावून घेतला, किचन वाटा पुसला.
तुझ्यासाठी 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 आले वना.
ए तुला ताल सापडला काय? ये लव मॅरेज माऊली, ये मी आहे, सगळ्यांना संधी देतो. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
हा जी नमस्कार. साडी छान आहे जी. कुठनं आलात? इकडे त्यामुळे मागं राहते, घर आहे का बघायला, तुम्ही का टेन्शन घेतलं? इकडे मागे कुठे?
जवळ.
इकडे चला, चहा घेऊन येतो. चला. हा, काय नाव आपलं?
काजल रोहन नाईकरे.
काजल. आणि त्या अजय देवगणचं तुमच्या? रोहन. वा. पुढे रोहनला सोहन आहे?
हो.
बरं, सोहनला बहीण नाही. बरं, कमिंग सून. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
एक नंबर. मी पहिलं बीपीची गोळी खाऊन या. हा ना, आवाजच नाही
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मनात. पहिलवान आला ग, पहिलवान आला. टेन्शन मध्ये आहात, हसा लय पण नका. हा हसा बस. हा,
मुळीच नव्हतं रे.
तन डोले मेरा. तुम्ही ठरवायचं, बक्षीस कोणाला द्यायचं. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या अंतर वाढवा मना. तुम्ही या इकडे. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले. टाळ्या टाळ्या. ए मुळीच नव्हतं रे, ए, हे. रे कान्हा रे, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले. हो, इकडे डीजे बंद करा, डीजे बंद करा दादा, डीजे बंद करा मालक. माझी इच्छा आहे की ह्या सगळ्यात छान ह्या आजीने डान्स केलाय आणि पैठणी या आजीला द्यावी. कुणा कुणाला वाटते द्यावी? टाळ्या वाजवून सांगा, दोन्ही हात वाजवून. काय बाब कॅमेरा घेतो, पब्लिक विचार करा, टाळ्या वाजवून सांगा. जर या आजींना द्यावं वाटत असेल पैठणी तर टाळ्या वाजवा सगळ्या जोरदार आजीसाठी. वा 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 वा. किती वय आहे तुमचं माऊली? वय किती आहे? वय वय ऐ
पासष्ट.
पासष्ट. हा, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडील संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना,
कान्हा रे.
तुझ्यासाठी आले वना.
आता हिलपुरी हिला, हा हिलपुरी हिला काढून ठेव बाबा. हिलपुरी हिला तुझ्या कपालीला टिला,
अगं हे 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 तुझी कपाळी
तुझ्या कपालीला टिला, तुझ्या कपालीला टिला,
मराठी
क्या बात है. बस झालं झालं. तर पैठणी या दोघींना पण दोन पैठणी आणायची विनंती करतो. या दोघींना पण दोन देऊया. कोण तीन तास उरकत आले. हा रेडी, मी गाणं म्हणतो. अजून कोणाला यायचं यांच्या बरोबर? हा रेडी. टंटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी, दुखती या दाढ सजनी, रसा रसा वाढलं हाडान दुखती. हे टंटन वाजल मटन शिजल, टंटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी.
तुम्ही छान तयार होऊन आले, तुम्हाला डान्स करायची इच्छा आहे मला कळलं, म्हणून मी तुम्हाला पुन्हा बोलवलं. काय सांगाल तनुजा ताईंना ज्यांनी हा, अ, कार्यक्रम घेतला, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटले. असाच असंच असू दे, वर्षात मरीच कार्यक्रम असा ठेवा. ताईंना म्हणा आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
कुणी म्हणावं? अच्छा, मी जाऊन म्हणावं. ताई कुठे गेले? हा, मी ह्यांच्या वतीनं म्हणावं, पुढच्या वर्षी पण ठेवा. बस म्हणलं बरं का. येस, यांना फायनलला गेलं, ऍक्टिव्ह आहे बिचारी. येस.